नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज वार आहे बुधवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर सर्वत्र गणरायाचं आगमन झालेलं आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आमच्या घरी श्रींची मूर्ती. तर पाहू शकता, तर सिंहावर बसलेली ही मूर्ती आपण पाहू शकता. किती सुबक आहे पाहू. तर मित्रांनो, मी डेकोरेशन केलेलं आहे. तर या प्रकारे डेकोरेशन आमच्या घरी केलेलं आहे आम्ही. तर हे पाहू शकता, करण कांगोने आमच्या इकडे म्हणतात त्यांना. या प्रकारचे फुलं वगैरे अशी याची माळा केलेली आहेत. आणि या साईडला पण आपण पाहू शकता या प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. तर आरती वगैरे पाहू शकता. तर फळंसुद्धा ठेवलेली आहेत. तर डाव्या बाजूला आम्ही श्रीफळ ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, तर नारळाचं तोरण बांधलेलं आहे. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओज अपलोड केलेले असतात. खूप सुंदर सुंदर ब्लॉग वगैरे आपण पाहू शकता. संगीत सोंगी भजन वगैरे व्हिडिओज पाहू शकता चॅनल पेजवर व्हिजिट करून. तर तर मित्रांनो, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.